मित्रांनो, दोन जूनपासून वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. हा वर्ल्ड कप अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. नऊ जूनला भारत आणि पाकिस्तान हा सामना होणार आहे. तर पाकिस्तानला तुडवण्यासाठी रोहित शर्माने बनवली खतरनाक playing 11. तर मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान यांच्यामुळे यांच्यामध्ये सामने जादा होत नाहीत. जर वर्ल्ड कप चॅम्पियन ट्रॉफी असेलच या दोन्ही टीमामध्ये सामने होतात आणि या सामन्यामध्ये सुद्धा भारत आघाडीवर आहे. फक्त चॅम्पियन ट्रॉफीची फायनल एकदा पाकिस्तानने भारताला हरवली होती, नाहीतर भारताचा दबदबा आहे पाकिस्तानवर. तर या सामन्यात रोहित शर्मा जिंकेल का? रोहित शर्माने कशी टीम बनवली आहे का? हार्दिक पांड्याला रोहित शर्मा ड्रॉप करणार का? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो, क्रिकेटची मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि ड्रीम इलेव्हनचे प्रेडिक्शन आपण मराठीतून करत असतो या चॅनलवर. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताची स्क्वॉड अनाऊन्स झाले आहे वर्ल्ड कपसाठी. त्यामध्ये रिंकू सिंगला स्थान भेटले नाही, शिवम दुबेला स्थान भेटले आहे. शिवम दुबेचे I P L जबरदस्त गेले आहे, तो जबरदस्त हिटिंग करतोय, स्पिनर्सला तर तो खूप मारतोय. तर भारताची कशी असेल playing 11? कोण ओपन करणार आहेत का? विराट कोहली ओपन ओपनर होणार आहे का यशस्वी जयस्वाल ओपन करणार आहे? तर मित्रांनो, अशी असेल भारताची playing 11 ज्यांनी पाकिस्तानवर मात करू शक शकेल भारताची टीम. इंडियाकडून रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल सलामीला येतील, राईट लेफ्ट कॉम्बिनेशन. एक बाद झाल्यानंतर वन डाऊनला विराट कोहली येईल, चार नंबरला सूर्यकुमार यादव, पाच नंबरला विकेटकीपर रिषभ पंत, सहा नंबरला हार्दिक पांड्या, सात नंबरला रवींद्र जडेजा, आठ नंबरला कुलदीप यादव, नऊ नंबरला युजवेंद्र चहल, दहा नंबरला जसप्रीत बुमराह आणि अकरा नंबरला मोहम्मद सिराज. अशी असणार आहे इंडियाची playing 11.